नमस्कार. चला तर आज आपण मोदक बनवूया. प्रत्येकाच्या घरी गणपती असतेच, आमच्याकडे पण आहे. चला मग आता आपण मस्त खुसखुशीत असे मोदक बनवूया. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण बघूया काय काय साहित्य लागते ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे आपल्याला प्रमाण कळते. हे दोन वाटी मी ओलं नारळ किसून घेतलं. तुम्ही वाटीचं माप घ्या किंवा कपाचं माप घ्या. आणि दोन वाटी ओला नारळाचं किस आहे, एक वाटी गूळ घातला मी बारीक कट करून. थोडेसे खडे आहे त्याच्यामुळे मी हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. छान बारीक करून घेतल्यामुळं लवकर परातल्या जाते. आता आपण हे सगळं बारीक करून घेऊया. कढई गरम करायला ठेवली, तूप घातलं मी एक दीड चमचा. आणि हे आता हे जे आपण मिक्सरमधून जे मिश्रण काढलं होतं ते घातलं कढईमध्ये, छान परतून घेतलं. खसखस घातली एक दीड चमचा, आपला पोहे खायचा जो चमचा त्या चमच्याने. छान हे सात आठ एक आठ दहा मिनिट छान परतून घ्यायचं. मंद गॅसवर परतून घ्यायचं आपल्याला, म्हणजे खाली नाही लागलं म्हणजे म्हणजे खाली लागलं थोडंसं करपल्याचा वास लागते मग त्याला. सुंठ पावडर घातली एक चम्मच, थोडंसं जायफळ आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचं. तुम्ही हे मिश्रण दोन तीन दिवस आधी फ्रीजमध्ये करून ठेवलं तरी चालते किंवा वेळेवर केलं तरी चालते. तर मी दोन वाटी मैदा घेतला आणि एक वाटी एकदम बारीक रवा घेतला. थोडंसं मीठ घेतलं चवीनुसार. आता ज्या आपण ज्या वाटीने हे प्रमाण घेतलं त्याच वाटीने आपण तूप घेणार आहोत. तर दोन वाटी मैदा आणि एक वाटी रव्याला आपण अर्धा हे वाटी तूप घालूया. आणि गरम आहे ते, थोडंसं खूप कडकडीत पण नाही करायचं तूप, एकदम वाफ निघन असं, आणि खूप थंडही नाही, थोडं कडक करायचं आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि थोडंसं गरम असल्यामुळं थोडं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आपल्याला. नंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स केल्यामुळं पूर्ण रवा आणि मैदा त्याला सगळं आपण हे जे मोहन घातलं ते छान लागलं जातं आणि आपल्याला प्रमाण पण कळते किती आपण म्हणजे मोहन बरोबर आहे की नाही. आपलं प्रमाण बरोबर झालं, बघू शकता छान असं घट्ट गोळा झाला. आता हे मी थोडं थोडं पाणी घालून छान मळून घेतलं. थोडंसं घट्ट वाटते, मी थोडंसं पाणी लावून ठेवणार आहे. एक पाणी लावून एक दहा पंधरा मिनिट मी ठेवणार आहे. तर दहा पंधरा मिनिट झाले छान. आता हे थोडंसं आपण बत्त्यानं थोडंसं कुटून घेऊया, म्हणजे अजून थोडं नरम होईल हे.
छान मऊ असं आपलं पीठ तयार झालं, बघू शकता. आणि छान मळून घ्यायचं आणि आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे. आता आपल्याला मोदक बनवायचे आहे. छान खुसखुशीत असे हे मोदक होतात, तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे कसे बनवायचे. तर आपण सगळे गोळे बनवून घेतले आणि आपण हे लाटून घेऊया. आपण जसं पुरीला लाटतो त्याप्रमाणे लाटायचं आणि हे वाटीच्या साहाय्याने बरोबर गोल करून घ्यायचं, म्हणजे आपले मोदक सगळे सारखे येतात. एकदा चार चार पाच पाच लाटून घ्यायचे. मग थोडंसं सुकल्या गेले म्हणजे आपल्याला हाताला पण जास्त चिटकत नाही आणि व्यवस्थित भरल्या जातं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती कळ्या पाडू शकता त्याला. आणि एकदम असं हलक्या हाताने दाबून दाबून छान वरती एकदम दाबून घ्यायचं व्यवस्थित, कारण ते तेलात सोडल्यानंतर ते निघालं नाही पाहिजे, म्हणून व्यवस्थित आपण दाबून घ्यायचं वरचं तोंड. छान असे याप्रमाणे आपण सगळे मोदक बनवून घेऊया. तुम्हाला मी अजून दाखवते. छान लागतं ते मोदक. गूळ खोबरं, तुम्ही सुकं खोबरंही वा वापरू शकता ओला नारळाऐवजी, त्याचेसुद्धा छान होतात मोदक. बघू शकता किती सुंदर मोदक तयार झाला. आता हलक्या हाताने आपल्याला छान गोल गोल असं फिरवून घ्यायचे. याप्रमाणे आपण सगळे मोदक बनवून घेऊया. आणि मोदक बनवून झाल्यानंतर त्याला त्याच्यावरती कपडा झाकण टाकायचा की ते सुकायला नाही पाहिजे. आता हे असं कपडा झाकून टाकायचं. कढई आपण गॅसवरती कढई ठेवली, तेल गरम करायला ठेवलं, तेल छान गरम झालं. आता आपण हे तेल छान गरम झाल्यानंतर थोडासा गॅस कमी करायचा आणि हे मध्यम गॅसवरती आपल्याला छान मोदक तळून घ्यायचे. असं झाऱ्याच्या साहाय्याने थोडंसं वरून तेल टाकायचं, म्हणजे सगळ्या बाजूने छान सारखा कलर येते आणि छान तळल्या जाते. बघू शकता कलर छान आला, मस्त आपले खुसखुशीत असे मोदक तयार झाले. याच पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून तळून घेऊया. छान खुसखुशीत असे आपले मोदक तयार झाले आणि एक सात आठ दिवस टिकतात हे मोदक वरती ठेवले तरी. फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे एखाद्या वेळेस नरम पण होऊ शकतात. छान मस्त आपले सगळे मोदक आता तळून झाले, बघू शकता तुम्ही. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे, कोणी पण सहज बनवू शकते हे मोदक. छान सगळे आपले तळून झाले मोदक.
चवीलाही छान झाले, कलरही छान आला, बघू शकता तुम्ही. याच पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. एकदम खुसखुशीत असे आपले मोदक ओल्या नारळाचे किंवा तळणीचे मोदकसुद्धा म्हणू शकता तुम्ही. धन्यवाद.